तुम्ही सांगितलं.
नाही, बघा, एक एक गोष्ट, आम्ही एक निर्णय घेतलेला आहे आणि मी ओवेसी साहेबांसोबतही हे चर्चा केलेली आहे. जर पाणी लेके आलं, चर्चा केलेली आहे की असं नाही आहे की सर्व राजनैतिक पक्षामध्ये वाईट लोक असतं, ते आमच्या विरोधातलेही पक्ष का असू नये. जसं एक उदाहरण म्हणायचं असेल तर मी माझ्या कोल्हापूरच्या टीमला हे सांगितलेलं आहे की आपण शाहू महाराजांना आपण तिथे समर्थन करा. त्यांनी मला फोन केला नाही, त्यांनी आम्हाला समर्थन मागितलेलं नाही, पण हे राजनैतिक पक्ष जे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने आपली राजनीती करते, मग त्यांच्या विरोधात कॅन्डिडेट ही उभे करतं, ते छत्र शाहू महाराज कोण आहे, कोल्हापूरमध्ये त्यांचं स्थान काय आहे? तर आम्ही ऑन our own, म्हणजे कोणी आम्हाला हे मागितलेलं नाही, मी त्यांना हे सांगितलं आणि ओवेसी साहेबांना हे पण सांगितलं की साहेब, अनेक असे चांगले चांगले जे खासदार आम्ही बघितलेले आहे, तर त्यांना आपण हेल्प करण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही कोल्हापूरचे शाहू महाराजांना आमच्या डिसिजन कोणी मागता नाही मागितल्यानंतरही आम्ही डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही कोल्हापूरमध्ये. दुसरा एक उदाहरण देतो, उन्मेष पाटील, भारतीय जनता पार्टीचा जळगावचा खासदार, तो माझ्यासोबत आमदारही होता, खासदारही होता आणि खूप टॅलेंटेड युवक आहे तो, खूप टॅलेंटेड, स्टडीड आहे, एज्युकेटेड आहे, हायली एज्युकेटेड आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असूनही आमची चांगली मित्रता होती. आणि जेव्हा त्याचा तिकीट कापण्यात आला आणि तिकीट कापल्यानंतर त्याचे जे सपोर्टर्समध्ये रोष होतं, तर मी स्वतः त्याला फोन केलं की उन्मेष, तू पार्टी सोडली, तू आता कोणत्या पक्षामध्ये जाणार नाही जाणार, तू इंडिपेंडंट लढणार नाही, तुला जे मदत पाहिजे मी मदत तुला करायला तयार आहे, तुला वेळ लागली तर तू मला सांग, मी तुझ्यासाठी प्रचाराला पण येऊ करके. तर एक मित्रता जे आहे, एक जे पॉलिटिक्स म्हणजे असं नाही आहे की सर्व राजनैतिक पक्षामध्ये आपले शत्रूच असतं. मी बघितलेलं आहे, अनेक खासदारांचे चांगले चांगले काम बघितलेले आहे. तर अशा प्रकारे आम्ही निर्णय घेतलेला आहे. अजून काही लोक आमच्याकडे अप्रोच होत आहे की साहेब आम्हालाही समर्थन द्या करके. आतापर्यंत आम्ही फक्त दोन कॅन्डिडेट्स डिक्लेअर केलेले आहे, एक पुण्याचं डिक्लेअर केलं आहे, एक उस्मानाबादचं डिक्लेअर केलेला आहे, एक दोन तीन अजून आम्ही कॅन्डिडेट्स राहिलेले आहे. आणि जसं मी स्प स्प सांगितलं होतं की अडतालीस पैकी आम्ही सहा सीट्सवर फोकस केलं होतं, पण एक दोन सीट्स त्याच्यामध्ये असं हे झालेलं आहे की जे एक्सपेक्ट करत होतं की हे सीट यांना सुटणार आहे, हे कॅन्डिडेट हे हे असणार आहे, तर आमची पोझिशन तिथे स्ट्रॉंग होती, तर ते कॉन्स्टिट्युएन्सीज आम्ही चेंज केलेले आहे. पण आताही आमची जे हे प्लॅनिंग आहे ते आम्ही एक पाच पेक्षा जास्त, पाच किंवा सहा पेक्षा सीट्स आम्ही जास्त लढणार नाही. आणि आम्ही ओपन ग्राउंड ठेवलेला आहे. ते सगळं सेक्युलर पार्टीजला जे आमच्यावर पराभव झाल्यानंतर बोट दाखवतात की एम आय एम लढल्यामुळे आम्हाला हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे आणि आम्ही बी टीम आहे. तर आम्ही सगळे आपल्या मार्फत मी एम आय एमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना हे सांगू इच्छितो की लोकसभा संपल्या संपल्यानंतर दोन तीन महिन्याच्या नंतरही आपल्याला विधानसभाची हे सुरू होणार आहे आणि विधानसभा आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढणार आहे. हे जे लोकसभेचं आम्ही हे गणित करत आहे ते आमचा केंद्रबिंदू जो आहे, जे लक्ष जे आहे ते फक्त आणि फक्त विधानसभामध्ये आपण कशा प्रकारे जिंकता येईल याच्या बाबतीत आम्ही प्रयत्न करत.
पण तो इंडिया इंडिया आघाडीला सपोर्ट का नाही करत? सरळ म्हणून इंडिया आघाडीला.
त्यांनी सांगितलं पाहिजे, सांगायला पाहिजे होतं ना. मी माझ्या India Alliance is a national alliance आणि त्याच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार माझा नाही आहे. मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्यामुळे आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांनी सगळं अधिकार मला दिल्यामुळे तर मी त्यांना हे सांगू शकतो की साहेब महाराष्ट्रामध्ये हे आपण ह्यांना हे द्या आणि ते कधीही नाही म्हणणार. इंडिया अलायन्सच्या बाबतीत आम्ही त्यांना ऑफर केली होती की साहेब आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे, पण ते आम्हाला घ्यायला तयार नाही होते. आता आम्ही तुम्हाला ओपन ग्राउंड ठेवलेला आहे, तुम्ही सग पूर्ण ताकद लावा, भारतीय जनता पार्टीला तुम्ही कशा पराभव करता येतं ते करून दाखवा. नाही केलं तर आम्ही विधानसभामध्ये तर पूर्ण ताकदीने लढणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.